तर एका वाटीमध्ये मी थोडासा उपवासाचा कोशिंबीर घेत आहे आणि खूप छान कोशिंबीरही लागते ही. आणि जो आपण पदार्थ बनवलेला आहे साबुदाण्याचा तोही खूप छान कुरकुरीत झालेला आहे. आतून सॉफ्ट आणि वरतून छान असा कुरकुरीत आहे. बघू शकता तुम्ही, तोडून दाखवते मी तुम्हाला. आणि खूप चविष्ट लागतो, तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. खूप कुरकुरीत आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे, तर नक्की करून बघा आणि कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे उपवासाची एकदम सोपी रेसिपी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यानंतर एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, तर त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे. आणि छान आपल्याला कमी गॅसवर आणि छान आपल्याला कमी गॅसवर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम करायची नाही, कमी गॅसवरच आपल्याला शेंगदाणे मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर इथे आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. बघू शकता वरची सालसुद्धा निघत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहे एका प्लेटमध्ये. तर शेंगदाणे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला ह्याच पॅनमध्ये साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर आपण साबुदाणा घालून घेऊया आणि छान आपल्याला सात ते आठ मिनिट मस्त भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजून घेऊया. कमी गॅसवरच भाजायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी किंवा मीडियम करायची नाही. आणि आपल्याला शेंगदाण्याची छान अशी पावडर करून घ्यायची आहे. शेंगदाणे थंड झाल्यावर त्याच्यावरची साल काढायची आहे आणि बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर साबुदाणा भाजून दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता परत आपल्याला दोन ते तीन मिनिट छान भाजून घ्यायचा आहे साबुदाणा. तर दोन ते तीन मिनिट परत मी छान भाजून घेते. तर साबुदाणा छान भाजून झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये साबुदाणा टाकून घेऊया आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला बंद करायची आहे. तर गॅस बंद करते मी आणि साबुदाणा त्या प्लेटमध्ये टाकून घेते. तर साबुदाणा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. नंतर त्याची सुद्धा आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. तर साबुदाणा आपला छान थंड झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर करून घ्यायची आहे. तर मी पावडर करून घेते. तर इथे छान अशी बारीक पावडर करून घेतलेली आहे मी. आता आपल्याला एका भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आपण याच्यामध्ये टाकून घेऊया टोपल्यामध्ये छोट्या. शेंगदाण्याची सुद्धा आपल्याला अशीच पावडर करून घ्यायची आहे आहे. तर आता आपण शेंगदाण्याची सुद्धा पावडर करून घेणार आहोत. तर शेंगदाण्याची सुद्धा मी पावडर घेतलेली आहे. थोडीशी जाडसर शेंगदाणे राहिलेले आहे, त्याच्यामध्ये काही होत नाही. आता आपल्याला हे सुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत.
तर आता आपल्याला लागणार आहे राजगिऱ्याचं पीठ. तर राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे मी चार चमचभर या चमच्याने घेतलेलं आहे. तर आपण मोजून टाकूया. बायटिंगसाठी लागतं हे. चार चमच घेतलेले आहे, दोन, हा तीन आणि हा एक चार, तर बरोबर चार चमच घेतलेले आहे. तर आपल्याला लागणार आहे दोन बटाटे. तर दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. आता आपण त्यामध्ये किसून घालायचे आहेत. इथे किसणी घेतलेली आहे मी, ह्या किसणीच्या यामध्ये किसून घालणार आहे. तर आपला बटाटा किसून झालेला आहे. यानंतर आपल्याला घालायची हिरवी मिरची यामध्ये. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाल तिखटसुद्धा यामध्ये घालू शकता. तर थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे मी, दोन तीन मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. जिरे पावडर घालायची आपल्याला, तुम्ही जिरे घातले तरी चालतात. चवीनुसार मीठ, साधं मीठ घेतलेलं आहे मी, तुम्ही उपवासाचं मीठ घाला, आमच्याकडे हेच खातात त्यामुळे साधंच मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकते, अगदी सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान चमच्याने फिरून घ्यायचं आहे. तर छान असं चमच्याने फिरून घेते मी, खूप छान. तर पूर्ण एक ग्लास पाणी लागलेलं आहे. परत थोडं पाणी टाकत आहे मी, थोडं थोडं पाणी टाकूनच करत आहे. तर इथे छान असं बॅटर रेडी करून घेतलेलं आहे मी आणि याच्यासाठी आपल्याला लागलेलं आहे तीन ग्लास पाणी. साबुदाणा कोरडा असल्यामुळे पाणी आपल्याला जास्त लागतं आणि आपल्याला ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे ठेवूया साईडला झाकण ठेवून. तर पाच ते दहा मिनिटासाठी बाजूला ठेवायचं आहे आपल्याला. तर बॅटर साईडला ठेवल्यानंतर आपल्याला बनवायचे आहे कोशिंबीर. कोशिंबीरसाठी घेतलेलं आहे मी अर्धा किलो दही. त्यानंतर घेतलेले आहे शेंगदाणे, मगाशी जे शेंगदाणे आपण भाजलेले होते तेच शेंगदाणे घेतलेले आहे इथं आणि थोडीशी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे काकडी. तर काकडी एक काकडी आहे, तर ही काकडी मी किसून घेतलेली आहे आणि याच्यातलं पाणी काढून काढून टाकलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये काकडी टाकायची आहे. तसे काप करून सुद्धा तुम तुम्ही टाकू शकता यामध्ये. त्यानंतर मिरची टाकायची आपल्याला, एक ते दोन मिरच्या आहेत ह्या बारीक कट करून घेतलेले आहे. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आहे, शेंगदाणे घालूया आणि यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता यावर घालूया फोडणी. तर फोडणीसाठी आपल्याला जिरे आणि तुपा तूप टाकायचं आहे थोडंसं. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे फोडणीसाठी, यामध्ये थोडंसं तूप घालायचं आहे, एक चम्मच, छोटा चम्मच घेतलेला आहे मी. आणि तूप आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. तर इथे अर्धा चम्मच जिरे घेतलेले आहे मी. तर जिरे आपले छान गरम झालेले आहेत.
तर छान आपले जिरे भाजून झालेले आहे. आपल्याला टाकायचे कोशिंबीरमध्ये. तर जिऱ्याची फोडणी आपण दिलेली आहे. आता आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते कोशिंबीर. तर आता आपली ती कोशिंबीर रेडी झालेली आहे. आता हे ठेवूया आपण साईडला. आता आपलं बॅटर कसं झालं ते बघणार आहोत आपण. झाकण काढून देऊया. तर छान झालेले आहे आणि दहा मिनिट झालेले आहे. थोडं पाणी टाकूया आपण यामध्ये. अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेते मी परत एकदा. थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. तर बॅटरमध्ये अगदी थोडंसं पाणी टाकत आहे मी. थोडं घट्ट झालं त्यामुळे पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि छान व्यवस्थित आता हे मिक्स करून घेते. तर पाणी टाकून छान आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने रेडी करून घेतलेलं आहे मी. आता गॅसवर आपल्याला ठेवायचा आहे पॅन. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे मी. आता यावर घालायचं आपल्याला एक चम्मच तूप आणि गॅस चालू केलेला आहे. आता आपल्याला हे तूप छान असं ब्रशने पसरून घ्यायचं आहे. तर तूप आपलं पसरून झालेलं आहे. तर तवा आपला छान गरम झालेला आहे. आता आपल्याला थोडं थोडं बॅटर घेऊन टाकायचं आहे. तर थोडं थोडं घ्यायचं, एकदम जास्त टाकायचं नाही आपल्याला. आणि छान आपल्याला हे असं पसरून घ्यायचं आहे थोडंसं. जास्त पातळ किंवा जास्त जाडही करायचं नाही ह्या पद्धतीने. आणि गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कमी गॅसवरच करायचं आहे आपल्याला हे. ह्या पद्धतीने टाकायचं आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे. तर तूप घालूया आपण. थोडंसं तूप घालते वरतून. आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी. तर आपण झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनिटानंतर आपण चेक करणार आहोत. चार मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. दुसऱ्या साईडने टाकून घेऊया आपण. आणि या साईडने सुद्धा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे थोडंसं. तर तूप टाकून घेते. आणि छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहे दोन्ही साईडने, छान ब्राऊन कलर येईपर्यंत. तर यावर सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तर आपण झाकण ठेवून घेऊया. आता आपण चेक करून बघूया दुसरी साईड कशी झाली कशी नाही ते. तर ह्याच पद्धतीने आता आपल्याला सर्व बनवून घ्यायचे आहेत छान ब्राऊन कलर येईपर्यंत. तर हे भाजताना आपल्याला बॅच गॅसची फ्लेम अजिबात मोठी किंवा मीडियम करायची नाही, कारण आतपर्यंत ते भाजल्या गेलं पाहिजेत, कच्चा नाही राहिलेला पाहिजे साबुदाणा, कारण साबुदाणा आपण कच्चाच वापरलेला आहे, भाजून घेतलेला होता फक्त, त्यामुळे. तर छान ब्राऊन कलर येईपर्यंत एक आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
तर हे आपलं छान भाजून झालेलं आहे. बघू शकता खूप छान कलर आलेला आहे, एकदम ब्राऊन. आणि एक चमच तूप घातलेलं होतं मी यामध्ये परत. तर आता आपण एक काढून घेऊया आणि परत तुम्हाला एक करून दाखवते मी ह्याच पद्धतीने. थोडंसं मोठं बनवूया आपण. तर थोडंसं तूप टाकूया, बॅटर टाकूया आपण आणि छान आपल्याला पसरून घ्यायचं आहे. थोडंसं मोठं करून घेणार आहोत आपण. तर बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपण मोठं केलेलं आहे. तर यावर सुद्धा आपल्याला तूप घालायचं आहे थोडंसं आणि झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवते मी. आता आपण झाकण काढून चेक करूया आणि आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. तर मी पलटी करून घेते. तर यावर आपल्याला चमचभर तूप घालायचं आहे आणखी. आणि ह्याच पद्धतीने मी सर्व तयार करून घेणार आहे. थोडंसं तूप घालते आणि जास्त पातळही करायची नाही आपल्याला, थोडीशी जाडच करायची आहे, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर सर्व झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. तर इथे हा आपला उपवासाचा पदार्थ रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेला आहे आणि अगदी साबुदाणा न भिजवता मी बनवलेला आहे आणि खूप सोपी रेसिपी आहे, अगदी पाच ते दहा मिनिटात होते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.